आज तुमच्या दादांना जाऊन बरोबर दोन महिने झालं आणि आज दुसरं मासिक आहे आणि बहीण मासिक घेऊन आली आहे माझी, माझ्या पाठीवरची. आणि बघता बघता कसे दोन महिने झाले काहीच कळलं नाही. आठवण खूप येते, त्रास खूप होतो, सगळ्या खूप गोष्टी मोठ्या मोठ्या आहेत पुढे, खूप मोठे प्रश्न उभे राहतात, पण त्या प्रश्नाचं उत्तरही आपणच आहोत आणि प्रश्नही आपणच आहोत. काही सुचतच नाही काय करावं. पण मला माझ्या आश्रमामध्ये राहणारे, मी नेहमी दाखवते कुत्रे, मांजर सगळे, तर त्यांच्यावर आम्ही एक वेगळं प्रेम करतो आणि खूप अटॅच आहे त्यांच्याशी आम्ही. आणि मी म्हणलं ना की लुसीला ते खूप प्रेम करायचे लुशीवरती. त्यांनी त्यांचा जेवण करताना तिला पहिलं टाकायचे आणि मग तिला हे करायचे आणि मग जेवायचे. तर आज लुशीने काहीच खाल्लेलं नाही आहे सकाळपासून. लुशी इकडं झोपलेली आहे आणि मांजरांनीही काही खाल्लं नाही आहे. मांजरी इकडं बाहेर थांबलेत सगळे. तर एक काय माहिती आहे त्यांना काय वाटते आज काय नाही, पण अजिबात लुशीने काहीच खाल्लं नाही आज. मांजर बसलेले आहेत आणि मांजरालाही खाऊ टाकला होता, नाही खाल्ला. आणि लुशीची, लुसू का गं राणी तू काय खाल्लं नाही आज? काय झालं ग बाई? पप्पाची आठवण येते बाईला माझ्या. लुसू दिलं ना ग मी जे, लुसू ए लुसू ए जेव ना. काय झालं काय झालं बाईला? पप्पाची आठवण येते माझ्या. हा ये चल जेवायला देते. हा ये चल, हा ये चल, हा ये चल. हा हा मी हात घेते, ये. हा ये चल ना, चल जेवायला चल ये. हा ये ये, हा ये, हा खा. मी आहे की, मी आहे की इकडं. तू चपाती खा, चल चल चपाती खा, तू चपाती खा. नाही खायची? खा चपाती. बाईला मी आहे की इकडं, चल चल चपा खावा, चपा खावा. आज लुसूनी काही खाल्लेलं नाहीये सकाळपासून. पप्पाची आठवण येते बाईला. हा हा खावा चपाती खावा, चला चपा चपा खावा, धरा. हा धरा, हा धरा, हा घ्या, हा घ्या, हा खावा. शाणी ना बाई तू? हा हा खावा, हा खावा, बसून खावा खाली. हा खावा. हा शाणी बाय, माझं ऐकते आलूसू, सगळं माझं ऐकते. आणि ह्याला सांगितलं नाही पण हे येऊन खायले त्याच्यामधलं घेऊन. लुसू एकदम शाणी मुलगी आहे. तिला सांगितलं खा तू म्हणून, मी आहे तुला म्हणल्यावर खायला चालू केले चपाती. कसं कळतं?
शाणी ग बाय माझी. हां देऊ अजून? हां घे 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 घे, हां घे, हां खाऊन टाका दोघं मिळून. हां तर आज मी म्हणलं ना दादांचं दुसरं मासिक आहे आपल्या, आणि माझी बहीण आली मासिक घेऊन. म्हणजे म्हणतात बारा महिने पाहुण्यांनी मासिक घेऊन यायचं असतं प्रत्येकाने त्या दिवशी, आणि त्यांच्या आवडीनिवडीचं जेवण बनवायचं असतं, आणि ती मग एक माणूस ठरवायचा असतो आणि त्यांना जेवू घालायचं असतं. तर माझे इकडं मामा राहतात, तर माझे मामा जेवून गेले सकाळी बाराच्या आतमध्ये जेवायला घालावं लागतं त्यांना. तर मामा आले होते, जेवून गेले, जे त्यांना आवडत होतं ते केलं होतं मी. आता काय म्हणजे जे आहे ते करावंच लागतं. तर ही माझी बहीण आहे माझ्या पाठीवरची, आणि ही आज यावेळेस ही मासिक घेऊन आली होती. तर अजून एक बहीण आहे हिच्या पाठीवर एक आहे छोटी, ती आहे. आता आई गावाला गेलेली आहे काही कारणाने, तर आई पण येणार आहे आता बहीण गेल्यावर. तर आता सध्या यांचा आहे म्हणजे आधार बहिणीवाचा वगैरे, पण हीच बारक्या आहेत दोघी, दुसऱ्याच्या घरी राहतात. म्हणजे सगळं त्यांच्या बी मागं प्रपंच आहे, संसार आहे, त्यांना बी राहता येत नाही, त्यांना बी मोप वाटतं माझ्याकडे राहावं, काहीतरी करावं बहिणीसाठी, पण न इलाज असतो. शाळेतला मुलं असतात, लहान लहान आहेत, आणि मग हे आपला संघर्ष आपणच करायचा असतो. आणि आहे आता तर पूजा वगैरे केली, रोहितनी सगळं केलं, जे आहे ते आहे, लावलेलं आहे, सगळं करावं लागतं. आणि मुलं आहेत, रोहित सगळं करतो. रोहितच्याच हातावरती दादांचा जीव गेला होता, पण कळलं नाही आम्हाला, रोहितच्या हातावर जीव सोडला त्यांनी. आणि कसे दोन महिने झाले कळलंच नाही आम्हाला कोणाला.
रडू नको ग,
पटापट दिवस चाललेत, सगळ्या गोष्टी चालल्यात, पण असं कधी होईल म्हणून स्वप्नातही विचार केला नव्हता. काय झालं दादांना हे खूपदा वाटतं सांगावं सगळ्यांना. दादांना दहा वर्षापूर्वी शुगर झालं होतं, दादा I C U मध्ये गेले होते वीस दिवस.
रडू नको
त्यावेळेसपासून दादा खूपच आजारी राहत होते, पण मी त्यांना उठवून बसवायचे, काहीतरी करा म्हणून प्रोत्साहन द्यायचे. मी किती बाऱ्या तर त्यांचं डॉक्टरांना हे करून काउन्सिलिंग केलं. डायबिटीजबद्दल ते खूपच म्हणजे डोक्यामध्ये घेऊन होते की डायबिटीज म्हणजे खूपच मोठा आजार आहे. मी नेहमी म्हणायचे त्यांना की काहीच नसतं, खूप डाएट करायचे, खूप सारं चांगल्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू होती त्यांची, सगळं काही होतं. पण म्हणतो ना, नियती नियतीचा फेरा कुणाला चुकलेला नाही, मग आपल्यालाही सगळ्याला त्याच्यातून जायचंय.
रडू नको, सारखं रडायचं नसते.
हा, नाही रडत तर नाही आज.
आम्ही आहोत की तुझ्यासोबत सगळी.
हा, सगळे आहेत माझ्या बरोबर.
हं? रडायचं नसतं सारखं.
कसे दोन महिने गेले
आता ती येणार आहेत का सांग सोबत आपल्या?
येणार तर नाही तर, पण कसे दोन महिने गेले कळलं नाही. बाहेर गेलं तर हुरहुर लागायची जीवाला,
चांगली होती ती.
बाहेर गेले तर हुरहुर लागायची जीवाला की कुठं काय होईल का. आता कुठून फोन येईल का, लगेच फोन करायचे. पण म्हणतात ना, डोंगराआड गेलेलं येतं पण मातीआड गेलेलं नाही येते. जेव्हा माणूस जातो तेव्हा खरी किंमत कळती
रडू नको.
खूप गोष्टी.
लई चांगली होती ती.
त्रास दादांचं मासिक होतं, दोन महिने झाले. आणि इतकं अटॅच होते ना दादा मांजरांसोबत, कुत्र्यांसोबत. जेव्हा दादांना ॲम्ब्युलन्समधून घरी आणलं तर मांजरं म्हणजे त्यांच्या अंगावर झोपायला जात होते, तर आम्हाला कोंडून ठेवावं लागलं मांजरांना. आणि आमची लुसी आणि जुली इथून पक्षी पण जाऊ देत नाहीत, पण त्या दिवशी गप्प पडून होत्या. मला खूप असं हे वाटतं की किती म्हणजे मुक्या प्राण्यांनाही कळतं की आमच्या घरामधला कोणीतरी सदस्य गेलाय. तर आज लुशीने खरंच काय खाल्लं नव्हतं सकाळपासून, आणि मग अशी खा म्हणून तिला इनवल्यावर खाल्लं मी ना. तर दोन महिने झाले दादांना जाऊन. तर हा फोटो आहे ना जुना आहे, म्हणजे दहा वर्षाखालचा दादांचा फोटो. नव्वद किलो वजन होतं दादांचं आणि माझं खूप कमी होतं, म्हणजे उलट झालं, मी त्यांच्या जागी गेले आणि ते माझ्या जागी आले होते. तरी दहा वर्षाखालचा फोटो आहे ना भाऊजींचा, तर हा त्यावेळेचा खूपच चांगलं होतं,
आजार झाला होता त्यांना. मी होते पुण्याला त्यावेळेस. त्यांनी चांगले होते, त्यांचा स्वभाव छान होता.
खूपच चांगलं होतं. लेकरं, दोन मुलं, कुटुंब. दहा वर्षात इतकं मोठं वादळ आलं की
कधीच तोंडाने त्यांनी कोणाला वाईट बोलत नव्हते. एकच शब्द बोलायचे. आपण दहा वेळेस बोलत होते, एक वेळेस बोलायचे.
म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. मग मला नाही माहिती की ते देवाला आवडले असते.
लई शांत स्वभाव. मी काल आई इथं आले पण मला काही करमत नाही. सारखं भाऊजी बोलायचे,
चहा करू का सीता तुला?
सारखं आठवण यायची मला पण.
काय खायचंय सीता तुला?
चिकनची भाजी करू का तुला, माझ्या हातची आवडते म्हणायची.
सीताशिवाय बोलायचं नाही. हिच्याकडे जाऊन राहिले पंधरा दिवस का मला शे
तुझ्या इथं वातावरण लई छान आहे बाई म्हणायची मला.
शेतात राहायचंय मला, तुझ्या शेताची हौस होती.
शेतात ऊस ऊसात जाऊन आले, ऊसाकड
फिरून आले सगळे.
पंधरा दिवस नाही महिनाभर राहणार आहे तुझ्याकडे. लई छान वातावरण आहे म्हणायचे गावाकडलं.
गाव आवडायचं, शेती आवडायची.
मी पण घेणार आहे शेती इकडं गावाकडं म्हणायची. मस्त राहणार आहे शेतामध्ये.
दोन मुलांना सुखी ठेवा, सुखी ठेवा.
लेकरा बाळांना सुखी ठेवा आणि
व्यवस्थित होऊन द्या काम धंदा.
दादा सुखी ठेवा ताईला, दोन्ही बाळांना माझ्या छत्रछायाखाली मोठं होते त्यांना.
सगळ्यांना आनंदात ठेवा, मॅडमला आनंदात ठेवा.
चला मग आता किती वेळ बघणार आहे तुम्ही?
नाही.
हां.
चला वरती जेवण करायला.